नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UTKARSH INSTITUTEच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज दुसऱ्या भागामध्ये आपण ग्रंथालय शास्त्राच्या संदर्भात जी काही पदं DMER ने आपल्या पुढे दिलेली आहे, एक चांगली सुवर्ण संधी या सगळ्या शास्त्राच्या संदर्भामध्ये ज्यांनी डिग्री सर्टिफिकेट डिप्लोमा मिळवलेले आहे आणि ज्यांनी DMER चा फॉर्म भरला त्यांच्यासाठी अत्यंत मोलाची आणि महत्त्वाची अशा पद्धतीची संधी या ठिकाणी आलेली आहे. आता या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्याला करावा लागतो तो अभ्यास तांत्रिक आणि अतांत्रिक घटकाच्या संदर्भामध्ये. काही लोकांनी तांत्रिक घटकांचा अभ्यास केलेला असतो, परंतु आपण त्या प्रश्नाच्या अँगलनं केलेला नसतो. आपण तिथे थेरी लिहितो आणि या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न डील करावे लागतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तर त्या अँगलनं आपण हा सगळा भाग या ठिकाणी शिकण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आजच्या भागामध्ये भारतातल्या ग्रंथालय चळवळीच्या संदर्भामध्ये आपण सगळा अभ्यास करणार आहोत आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये जी काही कायदे तयार झाली, मुळात पहिल्यांदा भारतामध्ये कायदे तयार करण्याच्या संदर्भामध्ये कोणी प्रयत्न केले, कशा पद्धतीचे ते प्रयत्न होते, त्या सगळ्या संदर्भामध्ये कोणाकोणाचं योगदान या सगळ्या संदर्भामध्ये लाभलेलं आहे आणि त्याच्या डेव्हलपमेंटची सगळी प्रोसेस म्हणजे त्या सगळ्या कायद्यांचा विकास कसा झालेला आहे, हा सगळा घटक आपण अगदी परीक्षाभिमुख येणाऱ्या कालखंडामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न त्या सगळ्या भागावर येऊ शकतात आणि आतापर्यंत कशा पद्धतीचे प्रश्न आले या सगळ्या PYQ चा अभ्यास करून, म्हणजे यापूर्वी आलेल्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून पुढच्या कालखंडामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात ह्या सगळ्या अँगलनं MCQ चा सराव सुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन येतोय, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो YouTubeवर तुम्ही YouTube video पाहता त्या सगळ्या संदर्भामध्ये नवनवीन जर अपडेट आपल्याला लागत असेल आणि परीक्षाभूमिक माहिती सगळी आपल्याला लागत असेल तर निश्चितपणे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे सगळे परीक्षाभिमुख पॉइंट निश्चितपणे आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या परीक्षेमध्ये आपल्याला 40 प्रश्न या तांत्रिक घटकावर विचारले जाणार आहे. त्यासाठी वेगवेगळे टॉपिक आपल्याला दिलेले आहे. वर्गीकरण आहे, तालिकरण आहे, संदर्भ सेवा आहे, त्यानंतर ग्रंथालय शास्त्राचा सगळा इतिहास आहे, पार्श्वभूमी आहे, तत्वज्ञान आहे, वेगवेगळ्या लोकांनी लिहिलेलं वेगवेगळे कारकीर्द आहे, वेगवेगळे कायदे आहे. या सगळ्या संदर्भावर आधारित आपण जर पाहिलं तर आपल्याला 40 प्रश्न 80 गुणांसाठी दिलेले आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे या भागावर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्नाची उत्तरं जर बरोबर आणली तर निश्चितपणे आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या DMER च्या परीक्षेमध्ये ज्या पदासाठी तुम्ही ही सगळी परीक्षा देताय त्या सगळ्या पदामध्ये तुम्हाला निश्चितपणे चांगले मार्क मिळतील त्या परीक्षेमध्ये आणि तुम्हाला ते पद सुद्धा मिळेल, यात काही शंका नाही. चला, डॉक्टर SR Ranganathan यांचं जे योगदान आहे, या सगळ्या ग्रंथालय चळवळीसाठी तुम्हाला सर्वांना माहित आहे की फार मोठं व्यक्तिमत्व ही राहिलेलं आहे आणि यांचं योगदान फार मोठं आहे भारतातल्या या सगळ्या ग्रंथालय चळवळीच्या संदर्भामध्ये. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. कालच्या भागामध्ये म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये आपण एक बेसिक माहिती, भारतीय ही सगळी ग्रंथालयाची व्यवस्था, ग्रंथालय आणि भारतीय समाज ह्या अँगलनं आपण हा सगळा भाग पाहिलेला होता. आता यांना काय म्हटलं जातं तर भारतातील ग्रंथालय कायद्यांचे जनक असं सुद्धा म्हटलं जातं आणि ग्रंथालय चळवळ जी आहे या चळवळीचे सुद्धा जनक यांना आपल्याला म्हटलं जातं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारत असताना असा प्रश्न विचारला जातो, मी तुम्हाला प्रत्येक कंटेंट शिकवत असताना, प्रत्येक कंटेंटचा भाग शिकवत असताना, घटक उपघटक कुठलेही प्रकरण शिकवत असताना किंवा पुस्तक वाचत असताना कशा पद्धतीने वाचलं पाहिजे या सगळ्या संदर्भाने मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो. मी तुम्हाला ह्या सगळ्या परीक्षेमध्ये मदत करत नसून तुम्हाला सक्षम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे मला तुमची माझ्यावरची डिपेंडन्सी सुद्धा ह्या सगळ्या लेक्चरमधून तुम्हाला काय करायचे आहे, मला कमी करून द्यायची आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तर आता इथे लक्षात घ्या की SR Ranganathan यांच्या योगदानाच्या बाबतीत जर पाहत असताना आपल्याला लक्षात येतं की यांना कायद्याचे जनक म्हणजे भारतातील ग्रंथालय शास्त्रातील कायद्याचे जनक यांना म्हटलं जातं आणि सोबतच भारतातील ग्रंथालय चळवळीचे जनक सुद्धा यांना म्हटलं जातं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे इथे प्रश्न विचारत असताना इथेही प्रश्न तयार होतो आणि इथे सुद्धा प्रश्न तयार होतो, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे सुद्धा प्रश्न तयार होतो. आलं लक्षात? तुम्हाला समजा प्रश्न आला की थेट ऑब्जेक्टिव्ह मधून भारतातील ग्रंथालय कायद्याचे जनक पुढीलपैकी कोणाला म्हणतात, अशा पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. त्याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर SR Ranganathan. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यांनी 1930 मध्ये, हे वर्ष लक्षात घ्या, बनारस या ठिकाणी झालेल्या ऑल एशिया एज्युकेशनल कॉन्फरन्स मध्ये मॉडेल लायब्ररी ऍक्ट, याला मी काय करतो, बॉक्स करतो, तुम्ही पाठ करून टाकायचा, पहिला मसुदा सादर केला. मसुदा म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्यांना म्हणतो ड्राफ्ट. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. हा सादर करण्याचं एक महत्वाचं कार्य डॉक्टर SR Ranganathan यांनी केलं आणि खऱ्या अर्थानंच या सगळ्या कायद्याच्या संदर्भातली प्रक्रिया, भारताच्या कायद्याच्या संदर्भातली प्रक्रिया खऱ्या अर्थानं या ठिकाणांपासून, या व्यक्तीच्या या कार्यापासून खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यांच्या ह्या सगळ्या प्रयत्नांमुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये अवेअरनेस आपल्या समाजामध्ये निर्माण झालं. ग्रंथालय कायद्यांच्या विषयामध्ये जी काही जागृती आहे, जी काही अवेअरनेस आहे, ते निर्माण करण्याचं एक महान आणि मोठं कार्य SR Ranganathan यांनी केलेलं आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, आता भारतातील ग्रंथालय कायदे आणि संबंधित राज्याच्या अँगलनं या ठिकाणी तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो, कायदे वर्ष किंवा कायदे वर्ष संबंधित राज्य ह्या अँगलनं जोड्या लावा एका वाक्यात.
रिकाम्या जागा, ह्या अँगलनं हे सगळे प्रश्न या सगळ्या भागावर या ठिकाणी तयार होतात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय म्हणतो, कंटेंट पाहिल्यानंतर तुम्हाला कळलं पाहिजे की हा सगळा कंटेंट परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. या ठिकाणी आतापर्यंत असे प्रश्न आले, पुढच्या कालखंडामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, आजपर्यंत भारतातील 19 राज्यांमध्ये, किती राज्यांमध्ये, 19 राज्यांमध्ये सार्वजनिक ग्रंथालय कायदे लागू करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भारतातील पहिला ग्रंथालय कायदा 1948, म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यानंतर देशाला 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालं, त्या एक वर्षानंतर भारतामध्ये हा कायदा लागू झाला. पूर्वीचं नाव होतं मद्रास आणि आताचं नाव आहे तामिळनाडू. या ठिकाणी भारतातील पहिला ग्रंथालयाचा कायदा त्या ठिकाणी लागू झाला. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्न विचारला जातो, भारतातला पहिला ग्रंथालयाच्या संदर्भातला कायदा कोणत्या राज्यात लागू झाला, कोणत्या वर्षी लागू झाला, या अँगलनं प्रश्न विचारण्याची शक्यता दाट आहे. असेच प्रश्न येतात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, जो सगळा भाग मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, अंडरलाईन करतो, लिहून देतो, बॉक्स करतो, महत्वाचा आहे असं सांगतो, या ठिकाणी प्रश्न येतात असं सांगतो, त्या सगळ्या संदर्भातली माहिती, त्या सगळ्या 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 संदर्भातलं कंटेंट आणि त्या सगळ्या बाबी तशाच्या तशाच लक्षात ठेवायच्या आहे. त्याची मल्टिपल वेळेस म्हणजे जास्तीत जास्त वेळेस काय करायची आहे, Revision करायची आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. निश्चितपणे तुम्हाला ह्या सगळ्या तांत्रिक घटकामध्ये ग्रंथालय शास्त्राच्या संदर्भाने जी काही प्रश्न DMER होऊ घातलेल्या पुढच्या कालखंडातल्या TCS ने आयोजित केलेल्या परीक्षेच्या संदर्भात जे प्रश्न 40 विचारले जाणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरे तुम्ही या सगळ्या लेक्चर नंतर निश्चितपणे देऊ शकणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, आंध्र प्रदेशमध्ये 1960 ला कायदा लागू झाला ग्रंथालयाच्या संदर्भातला. पूर्वीचं नाव मैसूर होतं, आताचं जे कर्नाटक आहे त्यामध्ये 1965 ला, महाराष्ट्रामध्ये 1967 ला. आता आपण ही परीक्षा देतो जी DMER ची आहे, ही महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटची असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातला कायदा अत्यंत महत्वाचा आहे. मी याला काय करतो, व्हेरी IMP करतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचा हा कायदा आहे. पश्चिम बंगालमध्ये 1979 ला, मणिपूरमध्ये 1988 ला, हरियाणाला 1989 मध्ये, केरळमध्ये सुद्धा 1989 या वर्षी सेम वर्षी झालेला आहे. आणि मिझोराममध्ये 1993 ला, गोवामध्ये 1993 ला, इथे सुद्धा सेम वर्ष आहे. त्यानंतर गुजरात आणि ओडिशामध्ये 2001 मध्ये हा कायदा लागू झाला. उत्तराखंडमध्ये 2005 मध्ये, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये 2006 मध्ये यावर्षी हा कायदा लागू झाला. बिहारमध्ये 2008, छत्तीसगडमध्ये 2009, अरुणाचल प्रदेशमध्ये 2009 आणि तेलंगणामध्ये, तेलंगणाची निर्मिती तुम्हाला माहित आहे की जून 2014 ला झालेली आहे आणि 15 मध्ये 2015 मध्ये हा कायदा त्या ठिकाणी काय झाला, लागू झाला. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता ही जी राज्य आहे ही सगळी राज्य आपल्याला महत्वाची असली तरी यातलं पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आजपर्यंत भारतातील 19 राज्यांमध्ये सार्वजनिक ग्रंथालय कायदे लागू आहेत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, भारतातील पहिला ग्रंथालय कायदा हा 1948 या वर्षी लागू झाला आणि तो तामिळनाडूमध्ये अर्थातच तेव्हाच्या मद्रास या प्रांतामध्ये लागू झालेला होता, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आलं लक्षात? पुढे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की महाराष्ट्रामध्ये ग्रंथालयाच्या संदर्भातला कायदा कोणत्या वर्षी लागू झाला, तर 1967 मध्ये तो लागू झाला, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 ला झाली. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, ह्या अँगलनं सुद्धा ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे बघा, मी तुम्हाला हेही सांगितलं की हे जी इतर सगळी माहिती आहे राज्यांच्या संदर्भातली, त्या त्या राज्यामध्ये त्या ठिकाणी कोणत्या वर्षी हा ग्रंथालयाच्या संदर्भातला कायदा लागू झाला या अँगलनं तुम्हाला जोड्या लावांमध्ये प्रश्न सुद्धा विचारले जातात, एका वाक्यात सुद्धा विचारण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे ही सगळी माहिती तुम्ही तोंडपाठ करणं आवश्यक आहे. पुढे बघा, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम 1967, Maharashtra Public Libraries Act 1967, ही गोष्ट आपल्याला जास्त महत्वाची आहे. मी याला IMP करतो. आता याची जी पार्श्वभूमी आहे, कुठलाही ज्यावेळेस कायदा तयार होतो त्याच्या मागची काहीतरी पार्श्वभूमी असते, काहीतरी पार्श्वभूमी असते आणि त्या कायद्यामध्ये वेगवेगळ्या टर्मच्या संदर्भात, वेगवेगळ्या बाबींच्या संदर्भात व्याख्या दिलेल्या असतात आणि वेगवेगळ्या त्याला आपण तरतुदी म्हणू, प्रोव्हिजन्स म्हणू, त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये दिलेल्या असतात आणि त्या अँगलनं तो सगळा कायदा आपल्याला महत्वाचा असतो. आणि कायद्यावर ज्यावेळेस प्रश्न विचारला जातात त्यावेळेस त्यातल्या तरतुदींवर सुद्धा प्रश्न विचारला जातो, तोही घटक आपण डिटेलमध्ये पुढे घेणारच आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता हा कायदा 17 नोव्हेंबर 1967 रोजी महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेला होता आणि हा कायदा लागू करणारे महाराष्ट्र हे भारतातील कितवे राज्य होते, चौथे राज्य होते. हे याला मी काय करतो, IMP करतो. तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की ग्रंथालय शास्त्राच्या संदर्भातला कायदा, ग्रंथालय कायदा लागू करणारं महाराष्ट्र देशातलं कितवं राज्य होतं, 4 नंबरचं राज्य होतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. इथे थेट प्रश्न विचारला जाऊ शकतो. या कायद्याच्या निर्मितीमध्ये डॉक्टर SR Ranganathan यांच्या मॉडेल ऍक्टचा सुद्धा प्रभाव होता, परंतु त्यात एक महत्वाची उणीव राहिलेली होती, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता कायद्याचं वैशिष्ट्य काय आहे, कुठल्या कायद्याचं, या ग्रंथालय कायदा जो 1967 आहे महाराष्ट्रामध्ये लागू केलेला, त्याच्या संदर्भामध्ये जी काही वैशिष्ट्य आहेत ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. या कायद्याने राज्यात सार्वजनिक ग्रंथालयाची एक त्रिस्तरीय, सार्वजनिक ग्रंथालयाच्या संदर्भातली एक किती स्तरीय, तीन स्तरीय प्रस्तावित अशा पद्धतीची रचना करण्यात आलेली होती आणि त्यांच्या व्यवस्थापनासाठी एक स्वतंत्र ग्रंथालय संचालनालय स्थापन केलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ग्रंथालय संचालनाचे सध्याचे संचालक सध्याचे संचालक माननीय गाडेकर साहेब आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो करंटच्या अँगलनं. आणि याचं मुख्यालय जे आहे मुंबईला आहे. कशाचं कशाचं रे बाबांनो? ग्रंथालय संचालनालयाचं. उणीव काय होती? या कायद्यात ग्रंथालय उपकराची जी तरतूद आहे ती नव्हती, ज्याला आपण सेस म्हणतो. सेस अर्थातच उपकर. त्यामुळे ग्रंथालयांना मिळणारा निधी आणि पूर्णपणे शासनावर अनुदानावर अवलंबून असतो, जो अनेकदा अपुरा असतो. आता ग्रंथालयाच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर ग्रंथालय पूर्णतः चालतात शासनाच्या अनुदानाच्या बेसवर चालतात, त्यांना करांच्या माध्यमातून काही जो निधी आहे तो किंवा रेव्हेन्यू आहे तो मिळत नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये मालमत्ता करावर ग्रंथालय उपकर लावला जातो, ज्यामुळे त्यांना स्थिर अशा पद्धतीचा आर्थिक आधार मिळतो आणि अशा पद्धतीचा कर महाराष्ट्रात सुद्धा लागू करावा यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न सुद्धा केलेले होते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला इथे प्रश्न काय विचारतो, या कायद्याचं प्रमुख वैशिष्ट्य काय आहे, तर सार्वजनिक ग्रंथालयाची एक त्रिस्तरीय अशा पद्धतीची रचना त्यांनी प्रस्तावित केली होती आणि त्या कायद्याअंतर्गत स्वतंत्र ग्रंथालय संचालनालयाची निर्मिती करण्यात आली, ज्याचं मुख्यालय कुठे आहे, मुंबईला आहे. आणि सध्याचे करंटली त्याचे जे हेड आहेत, ज्यांना आपण डायरेक्टर म्हणतो, संचालक म्हणतो, ते गाडेकर साहेब आहेत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. परीक्षेच्या दृष्टिकोनातून आत्ता जी होऊ घातलेली DMI ची परीक्षा आहे त्या अँगलनं मी तुम्हाला हा सगळा करंट रिलेटेड सुद्धा अपडेट सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्या सगळ्या बाबी तुम्ही लक्षात ठेवत चला. पुढे बघा, पुढे तुम्हाला दिसते राज्य ग्रंथालय परिषद अर्थात स्टेट लायब्ररी कौन्सिल. इथे काय म्हटलंय, कौन्सिल म्हटलंय, अर्थातच परिषद. रचना बघा, कलम 3 नुसार एक सल्लागार समिती यामध्ये असणार आहे आणि त्याचे अध्यक्ष असतात शिक्षण मंत्री म्हणजे सध्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील हे या ठिकाणी आता उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आहे. उपाध्यक्ष शिक्षण राज्यमंत्री असतात, सचिव असतात, ग्रंथालय संचालक हे काय असतात, पदसिद्ध असतात आणि सदस्यांमध्ये यामध्ये शिक्षण, साहित्य, संस्कृती या वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ आणि विधानसभा विधान परिषदेचे सदस्य, ग्रंथालय संघाचे प्रतिनिधी आणि ग्रंथालय शास्त्रातील तज्ज्ञ व्यक्तींचा काय होतो, समावेश होतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ही अशा पद्धतीची एक सल्लागार समिती असते जी कायद्यानं त्या ठिकाणी नेमून दिलेली आहे. आता यांचं कार्य काय असते, यांचं कार्य असते राज्याच्या ग्रंथालय धोरणाबद्दल शासनाला काय देणे, वेळोवेळी सल्ला देणे. त्यानंतर राज्यातील ग्रंथालय सेवेच्या विकासासाठी नवनवीन योजना तयार करणे, विविध ग्रंथालय समित्यांमध्ये काय करणे, कोऑर्डिनेशन करणे, अर्थातच समन्वय साधण्याचं एक प्रमुख कार्य ह्या सगळ्या समितीला या ठिकाणी करावं लागतं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारत असताना ह्या कलम 3 वर आधारित प्रश्न विचारला जाणार आहे की एक सल्लागार समिती स्थापन करण्याची तरतूद कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे, त्याचे पदसिद्धी अध्यक्ष कोण असतात, सचिव कोण असतात, आलं का लक्षात, आणि कोणकोणत्या व्यक्तींना त्या ठिकाणी सदस्य म्हणून नेमणूक करण्याची मुभा आहे असं सुद्धा या ठिकाणी विचारलं जातं. त्यावेळेस तुम्हाला शिक्षण, साहित्य, संस्कृती क्षेत्रातील तज्ज्ञ, विधानसभा विधान परिषदेचे सदस्य म्हणजेच आमदार महोदय विधानसभेचे आणि विधान परिषदेचे, ग्रंथालय संघाचे वेगवेगळे प्रतिनिधी म्हणजे राज्य संघाचे असतील, जिल्हा संघाचे असतील, विभागीय संघाचे असतील, त्या सगळ्या संघाचे प्रतिनिधी आणि ग्रंथालय शास्त्रामध्ये वेळोवेळी काम करणारे जे काही सगळे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांचा समावेश या सगळ्या समितीमध्ये होतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि समिती काय काम करते तर समिती वेगवेगळ्या धोरणाच्या संदर्भामध्ये, ग्रंथालय शास्त्राच्या धोरणाच्या संदर्भामध्ये शासन ज्या ज्या वेळेस काम करते त्या त्यावेळेस त्यांना धोरणात्मक सल्ला देण्याचं महत्वाचं कार्य त्यांना करावं लागतं. आणि ग्रंथालय विकासासाठी नवनवीन काय आपल्याला अपडेट अशा पद्धतीच्या योजना आणता येतात तेही त्यांना करावं लागतं, तशा पद्धतीचा सल्ला त्यावर त्यांना द्यावा लागतं, तशा पद्धतीच्या योजना देणं आणि सोबतच विविध ग्रंथालय समित्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भानं समन्वय साधण्याचं, कोऑर्डिनेशन करण्याचं एक मोठं आणि महत्वाचं काम या सदस्यांना त्या ठिकाणी करावं लागतं. अर्थातच ही समिती या पद्धतीनं काम करते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. यावर सुद्धा 100% प्रश्न विचारला जातो, मी या ठिकाणी नोट करून ठेवतो. ठीक आहे, तुमचा पेपर झाल्यानंतर मला दाखवत चला की सर तुम्ही इथं सांगितलं आणि प्रश्न आला, 100% येणार. चला पुढे पुढे तुम्हाला दिसते त्रिस्तरीय प्रशासकीय रचना कशा पद्धतीची आहे, थ्री टायर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्ट्रक्चर कसं आहे ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. बघा तुम्हाला दिसते या कायद्याने, म्हणजे कुठल्या कायद्याने, 1967च्या कायद्याने, जो ग्रंथालय शास्त्राच्या संदर्भातला ग्रंथालय अधिनियम 1967 महाराष्ट्राला लागू झाला, त्या कायद्यानुसार आपण महाराष्ट्राच्या बाबतीतला हा कायदा थोडा डिटेलमध्ये पाहतोय कारण आपण परीक्षा महाराष्ट्राची देतो. या कायद्याने सार्वजनिक ग्रंथालयाची एक पदानुक्रम रचना निर्माण करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये नंबर 1 राज्य स्तरावर राज्य मध्यवर्ती ग्रंथालय म्हणजे state central library, Asiatic Society of Mumbai, Town Hall Mumbai येथील ग्रंथालयाला राज्य मध्यवर्ती ग्रंथालयाचा दर्जा देण्यात आलेला आहे. हे राज्याचे शिखर ग्रंथालय आहे, म्हणजे ज्याला आपण शिखर म्हणजे ॲपेक्स ही जी रचना आहे या ठिकाणी असलेलं ग्रंथालय म्हणजे टॉप लेवलचं जे ग्रंथालय आहे राज्याचं त्याला आपण म्हणतो शिखर ग्रंथालय. ते कुठे आहे? मुंबईला आहे. Asiatic Society of Mumbai, Town Hall Mumbai या ठिकाणचं जे ग्रंथालय आहे त्याला राज्याचं मध्यवर्ती ग्रंथालय अर्थातच सेंट्रल लायब्ररी म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर आहे विभागीय स्तरावरची सगळी ग्रंथालय, ठीक आहे, ज्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये महसूल विभाग असतात, जसं पुणे आहे, नागपूर आहे, औरंगाबाद आहे, जे आता छत्रपती संभाजीनगर झालं, नाशिक, अमरावती या ठिकाणी विभागीय ग्रंथालय असते. आणि हे ग्रंथालय आपल्या विभागातील जिल्हा आणि तालुका ग्रंथालयांना काय करतं, मार्गदर्शन करण्याचं एक महत्वाचं काम करतं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे हे स्ट्रक्चर जे, ही जी रचना आहे या रचनेवर आधारित सुद्धा प्रश्न निश्चितपणे विचारले जाऊ शकतात, विचारतात. यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये निश्चितपणे प्रश्न विचारल्याचा आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांचे झालेले पेपर जर आपण पाहिले, ज्याला आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर म्हणतो, त्यावरून आपल्याला निश्चितपणे लक्षात येतं. त्या सगळ्यांचा अनालिसिस करून हे सगळं परीक्षाभिमुख कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येण्याचा एक माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यातून तुम्हाला तुमच्या गुणांमध्ये, तुमच्या मार्कांमध्ये कुठेतरी वाढ झाली पाहिजे, हाच उद्देश आहे मित्रांनो, हे गोष्ट लक्षात घ्या. आता त्यानंतर क स्तर आहे जिल्हा आणि तालुका स्तर. जिल्हा ग्रंथालय समिती म्हणजे डिस्ट्रिक्ट लायब्ररी कमिटी जी आहे, प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हा ग्रंथालय समिती असते, जिचा अध्यक्ष कोण असतो? जिल्हाधिकारी असतो. तुम्हाला थेट प्रश्न या ठिकाणी विचारला जातो, जिल्हा ग्रंथालय समितीचा अध्यक्ष कोण असतो, असा थेट प्रश्न विचारला की उत्तर द्यायचं जिल्हाधिकारी असतो. ही समिती जिल्ह्यातील ग्रंथालयाच्या कार्यावर काय करते? देखरेख करते आणि नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा करते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तालुका आणि शहर ग्रंथालय, जिल्ह्याअंतर्गत जी काही सार्वजनिक ग्रंथालयांना शासनाकडून मान्यता अनुदान देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलं जातं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे ही जी रचना आपण पाहिली, ही जी आपण रचना पाहिली, ही जी परिषद पाहिली, आलं लक्षात, आणि ह्या कायद्याचं प्रमुख वैशिष्ट्य पाहिलं आणि हा कायदा पाहिला, त्याची पार्श्वभूमी पाहिली आणि हा कायदा लागू करणारं महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? चौथं राज्य आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि देशात पहिल्यांदा कधी हा कायदा लागू झाला? 1948 ला लागू झाला. तो सध्याच्या तामिळनाडूमध्ये म्हणजे तेव्हाच्या मद्रास या राज्यामध्ये लागू झाला. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ग्रंथालय शास्त्राच्या कायद्याच्या चळवळीचे जनक किंवा कायद्यांचे जनक आपण कोणाला म्हणतो? तर डॉक्टर SR Ranganathan यांना म्हणतो आणि त्यांना ग्रंथालय शास्त्राच्या किंवा ग्रंथालय चळवळीचे जनक सुद्धा म्हणतो. ही गोष्ट सुद्धा जाता जाता परीक्षेच्या अँगलनं लक्षात ठेवा. ही गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आता बघा, आता तुम्हाला दिसत असेल की ह्या सगळ्या भागावर आधारित प्रश्न मी तुम्हाला सांगितले का प्रश्न किती येतात, तर 40 प्रश्न येतात. 40 प्रश्नांसाठी वेगवेगळे आपल्याला घटक आहेत. त्या सगळ्या वेगवेगळ्या घटकांच्या आधारावर जी काही आतापर्यंत वेगवेगळ्या परीक्षांमध्ये PYQs विचारले, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सगळे आपण पाहिल्यानंतर जे क्वेश्चन विचारले त्यावर आधारित काही MCQ चा सराव सुद्धा लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आपण खूप मोठा सराव या येणाऱ्या कालखंडात होऊ घातलेल्या परीक्षेच्या अँगलनं करणार आहोत. तुम्ही कुठेच कमी पडायचं नाही. आपली संपूर्ण उत्कर्ष टीम आणि मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या यशासाठी आपली संपूर्ण टीम 24 आवर अर्थातच 24 तास काम करत असते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. UTKARSH INSTITUTE कधीच बंद नसते. आलं लक्षात? तुमच्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या भागात मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू नव्या भागामध्ये नवा घटक घेऊन, नवे प्रश्न घेऊन, नव्या तुमच्या सगळ्या योजनांवर बोलण्यासाठी मी लवकरच तुमच्या पुढे येतोय. तोपर्यंत धन्यवाद.